मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत. खरं तर आम्ही हा फॉर्म्युला किंवा ही टेक्निक आमच्या क्लायंट्स बरोबर वापरतो. सगळ्या प्रकारचे क्लायंट आहेत आमच्याकडे, ज्वेलरीमधले आहेत, शोरूम ओनर्स आहेत, फॅक्टरी ओनर्स आहेत, बँका आहेत, सगळ्या प्रकारचे क्लायंट. तर यांच्याबरोबर आम्ही एक स्टाफ घेतो, तो आमच्या कन्सल्टेशनचा पार्ट आहे की हा स्टाफ आम्हाला लागतोच. आणि तो स्टाफ म्हणजे कोण, तर टेलिकॉलर. बघा काय आहे, आपण आपल्या बिझनेसमध्ये वेगवेगळ्या लोकांशी बोलत असतो. मग आपले सप्लायर्स असतील, आपले वेंडर्स असतील, आपले पार्टनर्स असतील, आपले कस्टमर्स असतील. परंतु एक स्ट्रक्चर्ड पद्धतीने आपण जर या लोकांबरोबर कम्युनिकेशन ठेवलं, बोलणं ठेवलं, तर आपल्या बिझनेसला खूप जास्त फायदा होऊ शकतो. आज या व्हिडिओमध्ये आपण त्याच प्रकारचे कॉल बघणार आहोत जे आपण आपल्या टेलिकॉलर्सकडनं करवून घेऊ शकतो. यामुळे काय होणार आहे त्याचे उदाहरण आपण बघू. पहिली तर गोष्ट याच्यामुळे होणार आहे ते म्हणजे तुमचं आणि तुमच्या कस्टमरचं रिलेशनशिप वाढणार आहे, चांगलं होणार आहे. कोणाला नकोय आजच्या जमान्यामध्ये जिथे कॉम्पिटिशन खूप जास्त झालेली आहे, तिथे आपल्या ग्राहकांबरोबरचे संबंध ही एकच गोष्ट आहे जी तुम्हाला तगवून ठेवणार आहे, तारून नेणार आहे. दुसरी गोष्ट, या गोष्टी केल्यामुळे तुम्हाला असं होईल की तुमचा जो सेल आहे, जी विक्री आहे तुमची, ती वाढणार आहे. तिसरी गोष्ट, तुमच्या ज्या ग्राहकाचं समाधान आहे तुमच्याबरोबर व्यवसाय करून किंवा तुमच्याकडून खरेदी केल्यामुळे त्याचं जे समाधान आहे ते वाढणार आहे. आणि चौथी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या गोष्टी केल्यामुळे किंवा हे कॉल्स केल्यामुळे तुमच्याकडचा जो ड्रॉपआउट रेट आहे, आता ड्रॉपआउट रेट म्हणजे काय, जेव्हा ग्राहक आपल्याबरोबर असमाधानी असतो, तो आपल्यावर रागावलेला असतो, त्यावेळेला तो काय करतो, एकतर आपल्याकडून येणं बंद करतो आणि आपल्या स्पर्धकाकडे जायला लागतो. म्हणजे काय, एकंदरीत आपलं नुकसान आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी, हे चार जर गोष्टी तुम्हाला आपल्या बिझनेसमध्ये पाळायच्या असतील किंवा वाढवायच्या असतील तर आपल्याला हे कॉल्स करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यात अगोदर एक गोष्ट करायची की तात्काळ आपल्या शॉपमध्ये किंवा आपल्या व्यवसायासाठी एक टेलिकॉलर हायर करा. लेडीज टेलिकॉलर, मग ती इन हाऊस असू दे किंवा वर्क फ्रॉम होम असू दे, नंबर एक. दुसरी गोष्ट, तुम्हाला ही टिप अशी आहे की तुमच्याकडं तुमच्या कस्टमरचा जो डेटा आहे तो डेटा गॅदर करायला चालू करा, डेटा घ्यायला चालू करा. त्यांचा नंबर आपल्याकडे असायलाच हवा. त्यानंतर त्यांचे ईमेल वगैरे असेल, ते असेल तर अजून चांगली गोष्ट.
एक चालू नंबर ग्राहकाचा तो असणं आवश्यक आहे आणि तो एकदा तुमच्याकडे असेल, ग्राहकांच्या लिस्ट तुमच्याकडे असतील तर या पुढच्या गोष्टी करणं सोपं होईल. तर आपल्याला कोणत्या प्रकारचे कॉल्स आपल्या कस्टमरशी रेग्युलरपणे करायचे त्या मेन विषयाकडे आता आपण जाऊया. तर पहिला कॉल, फॉलो-अप कॉल. बघा, हा कॉल काय असतो? जेव्हा एखादा ग्राहक तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे खरेदी करून जातो, तेव्हा त्या ग्राहकाला घरी पोहोचल्यानंतर एक कॉल जाणं आवश्यक आहे की सर तुम्ही आमच्याकडे आला होतात, तुम्हाला आमच्याकडून खरेदी केल्यानंतर कसं वाटलं किंवा तुम्ही घरी पोहोचलात का? कारण काय होतं, आजचा जे युग झालंय ना तिथे कोणाला काही देणे घेणं नाही पडलेलं. इतकंच काय, आपण कित्येक व्यावसायिक असे बघतो जे आपल्या दारात आलेल्या ग्राहकाला चांगलं बोलत पण नाहीयेत. तर आपल्याला करावं लागेल असं की आपल्याकडून खरेदी करून गेलेला कस्टमर त्याला एक फॉलो-अप कॉल करावा लागेल की सर चांगली झाली खरेदी, व्यवस्थित झाली, तुम्हाला आमच्याकडून काही त्रास वगैरे झाला नाही ना? हा कॉल जाऊ दे. हा कॉल ज्यावेळेस रेग्युलर जायला लागेल ना त्यावेळेस बघा एक जादू घडायला लागेल. हा प्रयोग आम्ही गेली 3-4 वर्ष करतोय आणि ग्राहक खुश होतोय की अरे बापरे, तुमचा कॉल सुद्धा येतो की कशी झाली खरेदी वगैरे म्हणून. हा कॉल तुमची टेलिकॉलर जेव्हा करेल तेव्हा तुम्हाला एक 4 ते 5 दिवसामध्येच ह्याचा अनुभव यायला लागेल. तुमचे ग्राहकच तुम्हाला सांगायला लागतील की सर नाही, छान वाटतंय. ग्राहकाला ही छान वाटतंय ही फिलिंग आपल्याला द्यायची, ती याच्यामुळे होईल. ठीक, हा कॉल सोपा कॉल आहे. दुसरा कॉल, ह्याला म्हणायचं सेल्स कॉल. बघा, एक असं म्हणलं जातं की आपल्याकडे जो कस्टमर येत राहतो येत राहतो तेवढाच कस्टमर जर आपण सांभाळला तर आपली वाढ होणार नाही. तर आपल्याला काय करावं लागेल, आपली मार्केटिंग लावून धरावी लागेल. आता याच्यामुळे काय होईल, तुमच्याकडे इन्क्वायरी जनरेट होतील, काही लोकांचे कॉल मिस होतील किंवा काही लोक फक्त तुम्हाला थोडीशी इन्क्वायरी करून कदाचित थांबून पण जातील. तर या लोकांना किंवा अजून एक दुसरी गोष्ट घडेल, ती म्हणजे तुमच्याकडे नंबर्स यायला लागतील. नंबर्स म्हणजे कोणते नंबर्स? समजा तुम्ही मेटा किंवा गुगल ऍड्स केलाय आणि तुम्ही तिथे फॉर्म दिलाय आणि काही लोकांनी फॉर्म भरून दिलाय, तर या लोकांना ज्याला आपण वॉर्म लीड्स असं म्हणतो, वॉर्म लीड म्हणजे थोड्याशा हॉटपेक्षा थोड्या गरम, कमी गरम पण आहेत, या लोकांना इंटरेस्ट आहे आपल्याकडनं खरेदी करायला, या लोकांना आपल्याला सेल्स कॉल करायचा आहे. ही लोक यांच्या घरी बसलेली आहेत, तर ह्यांना बोलवायचं आहे, सर नमस्कार, तुम्ही आमच्या गुगल फॉर्मला तुमचा नंबर दिला होता म्हणून हा कॉल केलाय, सर आपले काय गरज आहे, आपल्याला काय हवंय. याला सेल्स कॉल म्हणायचं. आपण काय करतो की बस आपल्याकडे इन्क्वायरी टाकली आहे, त्याला गरज असेल तर तो येईल, नाही, असं करून उपयोग नाहीये. आपल्याला हा सेल्स कॉल करणं गरजेचंच आहे, तेव्हा आपल्याकडे नवीन कस्टमर येणार आहे.
तिसरा कॉल सपोर्ट कॉल. बघा, बऱ्याचदा असं असतं की आपल्याकडून काही समजा मशिनरी दिलेली आहे, आता तो घरी घेऊन जाणार आहे, त्याच्याकडे ती चालू करणार आहे, त्यानंतर त्याच्यात काही बिघाड जर झाला तर त्याला कॉलवर आपण समजून सांगू शकतो. तर याला म्हणायचं सपोर्ट कॉल्स. समजा तुमची सास इंडस्ट्री आहे, सास म्हणजे तुम्ही समजा सॉफ्टवेअर विकताय, काही गडबड झाली तर तुम्हाला सपोर्ट टीम एक तुमच्या ऑफिसमध्ये पाहिजे, तुमच्या शॉपमध्ये पाहिजे, जी कस्टमरला ऑन कॉल सपोर्ट देईल की सर मी सांगतो त्याप्रमाणे गोष्टी सेटिंग करा. आता साधी गोष्ट आहे, माझ्याकडे वायफाय नेटवर्क, वायफाय जोडलं होतं. सुरुवातीला जेव्हा मी शिफ्ट झालो इकडे तेव्हा ते दुसरं वायफाय घेतला मी, तर त्याची सेटिंग समजत नव्हती. तो आला टेक्निशियन, त्याने बसवले, पण तरी पुन्हा गडबड झाली. त्यानंतर आम्ही त्याला कॉल केला, त्याचा कॉल का लागला नाही आणि त्यानंतर परत त्याचा कॉल आला आणि त्याने ऑन कॉल समजून सांगितलं की सर ही गोष्ट करा, ही गोष्ट करा, ती गोष्ट करा आणि तुमचं काम होऊन जाईल. सपोर्ट कॉलवर त्याने मला सगळ्या गोष्टीचं असिस्टन्स दिलं आणि त्याच्यामुळे झालं असं की माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. मी खुश, तो खुश. कॉलवरच झाली ही गोष्ट. हा कॉल तुमचा टेक्निशियन घेतला पाहिजे, तुमच्या स्वतःच्या सेल्स पर्सन घेतला पाहिजे, हे टेलिकॉलरनं घ्यायचा कॉल नाहीये. पुढचा कॉल अतिशय महत्वाचा कॉल. तुमचं शॉप कोणतंही असू द्या, कोणतंही, तुमचं ज्वेलर्स असू द्या, तुमचं किराणा शॉप असू द्या, तुमचं जनरल स्टोर्स असू द्या किंवा तुमचं कुठलंही शॉप असू द्या, त्या समजा आज तुम्ही 40 लोकांना सेल केलाय, 40 लोक तुमच्याकडे आली होती, त्यापैकी 35 लोकांनी तुमच्याकडून खरेदी केलेत, 5 लोक वापस गेलेत. तर या 35 लोकांना तुमचा फीडबॅक कॉल गेला पाहिजे. सर नमस्कार, XYZ showroom मधून बोलतोय, काल तुम्ही आमच्याकडे आला होता ना? हो मॅडम, आलो होतो. सर तुमची खरेदी कशी झाली? तो म्हणेल छान झाली. तुम्हाला काही आमच्याकडून काही कमतरता वाटली का? नाही सर. ठीक आहे मॅडम, धन्यवाद तुम्ही आमच्याकडनं खरेदी केल्याबद्दल, परत नक्की या. फीडबॅक, आमच्याकडून तुम्हाला सर्व्हिस चांगली भेटली का? ऍक्च्युली हा विचारणं हे कस्टमरसाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. भले तो काहीही सांगेल, काहीही सांगू द्या, तो कॉल तुमच्याकडे रेकॉर्ड ठेवा आणि त्या कॉलला नंतर चेक करा की कोणता कस्टमर काय बोललाय फीडबॅक कॉलवर. हा कॉल तुमच्यासाठी रिलेशनशिप बिल्ड कॉल असणार आहे. तो कॉल रिलेशनशिप बिल्ड करेल. पुढचा कॉल हा पण अतिशय महत्वाचा कॉल आहे, तो कंप्लेंट कॉल्स.
जर समजा एखादा कस्टमर तुमच्याकडे आलाय, त्याने खरेदी केली आहे आणि त्याला काही तक्रार आहे, छोटीशी तक्रार आहे. आता तो कोणाकडे तक्रार करणार? आपल्याकडेच करणार. हा कॉल आपण घेतला पाहिजे. अनेक जण काय करतात, या कॉलला टाळतात. कस्टमर कंप्लेन करतोय, कंप्लेन करतोय म्हणून त्याला टाळून देतात किंवा त्याला थातूर मातूर उत्तर देतात. नाही, हा कॉल कसा केला गेला पाहिजे ते लक्षात घ्या. आपण मार्केटिंग केलं, कस्टमर त्याच्या घरातून आपल्याकडे आला आणि आपल्याकडे आल्यानंतर त्याने खरेदी केली, आपल्याला पैसे दिलेत. आता काहीतरी ट्रान्झॅक्शनमध्ये, काही व्यवहारामध्ये काही गडबड झाली आहे किंवा त्याला जी आपण वस्तू दिली आहे त्याच्यामध्ये काहीतरी गुणवत्तेचा प्रॉब्लेम आहे, त्याने तक्रार करण्यासाठी फोन केलाय आणि हा फोन आपण घेतलाय, त्याची तक्रार आपण दूर केली तर तो आपल्याकडे टिकून राहील, अदरवाईज तो ड्रॉप आउट होऊन जाणार. म्हणजे आपण इतकी मेहनत करून जो स्वीकारलेला कस्टमर आहे, जो आपण अक्वायर केलेला कस्टमर आहे, तो जर काही कारणास्तव आपल्यावर रागावून, बघा याला म्हटलं जातं अनहॅपी कस्टमर, रागावून जर तो गेला असेल तर ते आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे आणि ते आपल्याला नाही जमणार, कारण कस्टमर ॲक्विजिशन कॉस्ट ही खूप जास्त असते. हॅपी कस्टमर, आनंदी कस्टमर 2 लोकांना सांगेल, अनहॅपी कस्टमर 10 लोकांना सांगेल. ह्याच्यामुळे आपली खूप प्रसिद्धी होऊ शकते. म्हणून कस्टमरच्या कंप्लेंट्स आपण नीटनेटक्या हँडल केल्या पाहिजेत. याच्यासाठी तुम्ही डेडिकेटेड नंबर जरी ठेवला तरी चालेल, पण तक्रार करणारा कस्टमर आपण तसाच झाकून नाही ठेवू शकत. ठीक आहे. पुढचा कॉल, अपॉइंटमेंट कॉल्स. खूप साऱ्या कस्टमर्सच्या आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायचे असतात. समजा तुमचं सर्व्हिस सेंटर आहे आणि तुम्ही एखादी गोष्ट विकलेली आहे, समजा गॅस गिझर आहे तुमच्याकडे, तुम्ही विक्री केलाय, आता तुमच्याकडून फिटिंग करून देणं बाकी आहे, तर तुम्ही कस्टमरची अपॉइंटमेंट घेतली पाहिजे की सर आम्ही आमचा टेक्निशियन या या वेळेला येईल, तर तुम्ही अवेलेबल असाल का? शेवटी याने होणार काय आहे, तर कस्टमरला सर्व्हिस वेळेवर जाणार आहे. तर अशा प्रकारचा कॉल आपल्याकडनं घेतला गेला पाहिजे. पुढचा जो कॉल आहे तो तुमच्या बरोबर कस्टमरचं रिलेशनशिप परत जोडणारा कॉल आहे. तर याला काय म्हणायचं? Invitation calls. बघा, आम्ही आमच्या क्लायंट्सला नेहमी सांगतो की आपल्या शॉपमध्ये किंवा आपल्या ऑफिसमध्ये काही ना काहीतरी अशा इव्हेंट केल्या पाहिजेत ज्याच्यामुळे आपण आपल्या एक्झिस्टिंग कस्टमरला, सध्याच्या कस्टमरला आपल्या इकडे बोलवू शकतो. मग काहीही असो, तुमच्या शॉपची अॅनिव्हर्सरी असो, तुमच्या शॉपमध्ये काही पूजा वगैरे घातलेली असो, किंवा आपल्याकडे जो कस्टमर बेस आहे त्या कस्टमरचे बर्थडे असतील तर त्या कस्टमरचा बर्थडे सेलिब्रेट करायचा असो, काहीही असो. म्हणजे ग्राहकाला आपण विक्री करण्यासाठी बोलवत नाही आहोत, तर ग्राहकाला आपण काहीतरी अजून वेगळी सर्व्हिस देण्यासाठी बोलवत आहोत. आपण त्याला स्वागत करणार आहोत. याच्यासाठी हा इन्व्हिटेशन कॉल असतो. बोलवा. बघा, समजा तुमच्या एखाद्या ग्राहकाचा बर्थडे आहे, तुमच्या सिस्टीमला तुम्हाला दिसलाय, तुम्ही त्याला फोन केला, सर नमस्कार, happy birthday to you sir, आज संध्याकाळी 5 वाजता तुम्हाला येणं होईल, आमच्या शॉपमध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये आम्ही तुमचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. त्या कस्टमरला कसं वाटेल मला सांगा तुम्ही. एक 100 रुपयाचा केक आणि थोडी बहुत सजावट. आता त्या कस्टमरला जर तुम्ही असं इन्व्हाइट केलं तर तो त्याच्या मित्रपरिवारासहित येणार. हा असतो इन्व्हिटेशन कॉल आणि याच्यामुळे तुमची त्या कस्टमर बरोबरची जी रिलेशनशिप आहे ती वाढते. आजच्या फास्ट युगामध्ये ही एकच गोष्ट आहे, रिलेशनशिप, ती तुम्हाला तारून नेणार आहे. म्हणून हा कॉल, इन्व्हिटेशन कॉल फार महत्वाचा. त्यानंतर पुढचा जो कॉल आहे तो रेफरन्स कॉल. तुम्ही वेगवेगळे कॉल्स घेताय, तुम्हाला सवय लागली, तुम्ही फीडबॅक घेताय, तुम्ही कस्टमरच्या कंप्लेंट हँडल करताय, तुम्ही सपोर्ट देताय, तुम्ही त्याला फॉलोअप करताय, त्याच्याबरोबर तुम्ही बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी इन्व्हिटेशन कॉल करताय, सगळे प्रकार करताय. एकंदरीत तुम्ही कस्टमरला चांगल्यातली चांगली सर्व्हिस देताय. आता वेळ येते कस्टमरकडनं अजून बिझनेस मागवण्याची, तर याला म्हटलं जातं रेफरन्स कॉल. आता तुमचा रेपो क्रिएट झालाय कस्टमर बरोबर, त्याला फोन लावा, सर नमस्कार, कसे आहात? छान. तुमचा नंबर त्याच्याकडे सेव्ह, त्याचा नंबर तुमच्याकडे सेव्ह. आता त्याच्याकडून काही रेफरन्सेस मागवा. सर तुम्हाला आमची सर्व्हिस कशी वाटते? छान वाटते. सर तुमच्या काही मित्रांचे किंवा पाहुण्यांचे नंबर तुम्ही आम्हाला द्याल तर ते देखील आमची सर्व्हिस घेऊ शकतात, तर प्लीज तुम्ही तुमच्या 2 मित्रांचे किंवा 2 नातेवाईकाचे नंबर मला द्याल का? आता ज्या वेळेला तुम्ही ग्राहकाबरोबर इतकी चांगली रिलेशनशिप डेव्हलप केलेली आहे ऑलरेडी, तर तो ग्राहक तुम्हाला रेफरन्स द्यायला मागे पुढे बघणार नाही. तो रेफरन्स देईल, त्याच्याबरोबर परत तुम्ही सेल्स कॉल घ्या आणि परत नव्याने एक चक्र सुरू करा. सो या सगळ्या गोष्टी जर एका टेलिकॉलरमुळे होत असतील, कॉलिंग सिस्टीममुळे होत असतील, तर तुम्हाला काय वाटतं, हे कॉलिंग सिस्टीम तुम्ही तुमच्या व्यवसायात चालू केली पाहिजे का? तुम्ही म्हणाल सर माझा व्यवसाय फार छोटा आहे वगैरे. काही नसतं, व्यवसाय छोटा मोठा काही नसतो. व्यवसायाचे जे प्रिन्सिपल्स आहेत, ज्या व्हॅल्यूज आहेत, त्याच्यावर व्यवसाय मोठा होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये ग्राहकांबरोबर रिलेशनशिप चांगलं करायचं असेल, तुमची विक्री वाढवायची असेल, तुमचं ग्राहकाचं जे समाधान आहे ते वाढवायचं असेल आणि ड्रॉपआउट रेट कमी करायचा असेल, तर या प्रकारची कॉलिंग सिस्टीम लावा.
I guarantee you, तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर तुमचे हे चारही फायदे तुम्हाला मिळणारच. आम्ही आमच्या क्लायंट बरोबर हे सगळ्या गोष्टी करतो, त्यामुळे त्यांच्याकडे ह्या सगळे फायदे त्यांना होतातच. सो ह्या व्हिडिओमध्ये मी Nilesh Kale तुम्हाला हे सगळे जो पॉईंट सांगितलेत तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. याच्यातून तुम्हाला फायदा होईल का नाही होईल हे देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. तुम्हाला आमच्याशी जर कनेक्ट करायचं आहे तर कमेंट सेक्शनमध्ये आमचे फोन नंबर्स आणि ॲड्रेस वगैरे सगळे दिलेले आहेत, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे आमच्याशी कॉन्टॅक्ट कसा करायचा त्याचे सगळे डिटेल्स दिलेले आहेत, तुम्ही तिथे आम्हाला संपर्क करू शकता. तोपर्यंत या व्हिडिओमधून मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.